प्रथम तुम्हाला तुम्ही ओतूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजारात आल्याबद्दल मी तुम्हाला प्रथम धन्यवाद देतो. कारण जो 10 एकर 28 कोटी 44 लाखाला जी जमीन खरेदी केली आणि त्याला प्रखर विरोध आपल्या माध्यमातून करण्यात आला आणि आपण त्याला वाचा फोडली. सर्वसामान्य जनतेला काय चाललंय हे माहीत नाही. हे माहीत नसताना सुद्धा आपण त्या माध्यमातून जनतेसमोर प्रखर मांडले. मी तुम्हाला प्रथम धन्यवाद देतो. एक मिनिट संदीपजी, आम्ही 3 दिवसापासून वेटन वॉच करत होतो. सदर प्रकरणाला आपण जी वाचा फोडली आणि काल ज्यावेळी वारुळवाडीच्या जमिनी क्षेत्राचं 10 एकरचं खरेदी खत झालं आणि त्या खरेदी खताच्या माध्यमातून जे खरेदी खत संदीपजी नारायणगावला व्हायला हवं होतं, नारायणगावला सब रजिस्टर कार्यालय आहे, मग जुन्नरला खरेदी खत काय झालं हाही मोठा प्रश्न पडलाय. संदीपजी, ज्या वेळेला आपण हे माध्यम वापरलं आणि सर्वसामान्य जनतेपुढे शेतकऱ्यांच्या समोर हा विषय मांडला की झालेलं खरेदी खत आपल्या माध्यमातून प्रसार माध्यमांना आलं आणि सर्व जनतेला, जुन्नर तालुक्याच्या जनतेला कळालं की 28 कोटी 44 लाखाचा झालेला महाघोटाळा घोटाळा. हा घोटाळा करणारे कोण आहेत? कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे साहेब. अतुल शेठला मी विनंती करतो, अतुल शेठ अजून वेळ गेलेली नाही, आपण सुद्धा प्रखर आपली भूमिका मांडा. जर तुमचा संजय काळेंना विरोध असेल तोही मांडा, कारण जनतेला आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना कळायला पाहिजे दूध का दूध आणि पाणी का पाणी. जोपर्यंत अतुल शेठ बेनके साहेब आपण प्रखर भूमिका मांडत नाही, शेतकऱ्यांना कळणार नाही, तर शेतकऱ्यांना सुद्धा असा अंदाज येईल की आपण सुद्धा संजय काळ्यांमध्ये इन्व्हॉल्व आहात. माझी अतुल शेठला विनंती आहे की साहेब, मागे सुद्धा मागच्या 2-3 दिवसापूर्वी आपण बाईट दिली होती, त्यांच्या संदर्भात म्हणाले होते की संजय काळे साहेब आपली प्रखर भूमिका मांडतील, पण काळे साहेबांनी प्रखर भूमिका मांडली नाही. आज शासनाचा रेट 2,11,000चा आहे मूल्यांकन, आणि आज तुम्ही खरेदी भाव केलाय 2 कोटी 84
28 कोटी.
28 कोटीला खरेदी घेतली, पण आज
7,11,000.
गुंठेवारीप्रमाणे 7,11,000ला आपण तुम्ही खरेदी केलाय. मग तुम्ही हा कुठे नेऊन ठेवला व्यवहार आणि कशासाठी करता, कोणासाठी केलाय? आज शेतकऱ्यांची अवस्था नाही आहे. आज शेतकऱ्यांच्या कुठल्याही मालाला बाजार नाही आहेत, आज सगळे बाजार पडले आहेत. आणि आज शेतकऱ्यांची तालुक्यात दयनीय अवस्था आहे. मी आदरणीय माजी आमदार अतुल शेठ बेनकेंना विनंती करतोय की अतुल शेठ, अजून वेळ गेलेली नाही आहे, तुम्ही सदर ह्या केलेल्या खरेदी खताला विरोध करा. शेतकरी आज ना उद्या रस्त्यावर उतरणार आहेत, रस्त्यावर आंदोलनं होतील, कार्यालयात आंदोलनं होतील, त्याला जबाबदार अतुल शेठ आपण असणार आहे. कारण आपण जोपर्यंत त्याला विरोध करत नाही तोपर्यंत हे खरेदी खत रद्द होणार नाही. आणि आजही आमची शेतकऱ्यांच्या माध्यमातून मागणी आहे की जर झालेलं खरेदी खत रद्द करा. जर हे वर्षाच्या कालखंडामध्ये जर रद्द झालं संदीपजी, तर शासनाला जे आपण भरलेले आहेत 1 कोटी 76 लाख हे परत आपल्याला रिटर्न मिळतील.
पैसे दिले त्याचं काय? 28 कोटी 44 लाख रुपये दिलेले आहेत.
28 कोटी 44 लाखाला व्यवहार झालेला आहे, पण व्यवहार होत असताना ते सुद्धा पैसे परत मिळतील. जर शेतकऱ्यांनी विरोध केला, प्रखर विरोध केला, शेतकरी रस्त्यावर उतरला तर त्यांना खरेदी खत हे रद्द करावं लागेल म्हणजे लागेल.
कालपर्यंत तुम्ही अतुल बेनकेंचं गुणगान गायचे, आता तुम्ही त्यांना सल्ला देताय किंवा विरोध,
सल्ला देत नाही साहेब मी. जर त्यांचं प्रामाणिक मत असेल, शेतकऱ्यांच्या हिताचं असेल, शेतकऱ्यांची बाजू घेणार असतील तर अतुल शेठ बेनके साहेबांनी सुद्धा त्यांची स्पष्ट भूमिका मांडावी की शेतकऱ्यांना अन्याय होता का? हा पैसा कोणाचा आहे? सर्वसामान्य शेतकऱ्यांचाच आहे ना, की संजय काळेंनी कुठून घरून पैसा आणलाय का? सांगा मला संदीपजी. मग मी अतुल शेठ बेनकेंना का विनंती करतोय की अतुल शेठ बेनके साहेब आपण स्पष्ट भूमिका मांडा आणि झालेला खरेदी खत रद्द झालं पाहिजे, ही भूमिका आपली पाहिजे.
ते तशी भूमिका मांडत नाहीत, कारण काय?
त्यांना मांडावी लागेल. ज्यावेळी जनतेचा मोठा आंदोलन होईल, शेतकरी रस्त्यावर उतरतील, कार्यालयात उतरतील, त्यावेळी अतुल शेठ बेनके साहेबांना ही भूमिका घ्यावी लागेल. कारण अतुल शेठ बेनके संजय काळे यांच्या पक्षाचे आहेत आणि त्यांना तो निर्णय घेणं क्रमप्राप्त आहे. जर त्यांनी तो निर्णय वेळेत घेतला नाही संदीपजी, तर त्यांचे परिणाम अतुल शेठला सुद्धा भोगावे लागणार आहेत. ते सर्वसामान्य जनता दूध खुली नाही, त्यांनाही माहीत झालेलं आहे की हा झालेला भ्रष्टाचार हा कोटींच्या घरात आहे. त्या जमिनीची आज जर व्हॅल्यू काढली तर साहेब अंदाजे माझ्या अंदाजाने 5 कोटी होईल. मग आज कुठे नेऊन ठेवली? 28 कोटी 44 लाखाला. हा एवढा मोठा फरक कशासाठी केलाय, कोणी केलाय, हे माध्यम कोणाचं आहे?
संजय काळे म्हणतात की मी रितसर केलेलं आहे.
संजय काळे साहेब, तुम्ही रिस्तर केलंय, कायद्याने केलंय, तर तुम्हाला वरदहस्त आहे ना. वरदहस्त असल्यामुळे तुम्ही काही करायला मनमानेच आहे ना. आतापर्यंत चाललेलं करोडो रुपयाचे भ्रष्टाचार तुम्ही जिरवलेत ना. टोमॅटोमध्ये नारायणगावच्या मार्केटमध्ये तीच अवस्था आहे ना. तुम्ही दाखवताय 2000 कॅरेट जातात तुमचे 2 लाख कॅरेट, ते पैसे जातात कुठे सर? तीच अवस्था आज शेतकऱ्यांची यांनी करून ठेवलेली आहे. संदीपजी, आजही मी काळे साहेबांना विनंती करतोय, काळे साहेब तुम्ही शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. शेतकरी जर मैदानात उतरला तर आपल्याला केलेलं आपण खरेदी खत 10 एकरचं हे रद्द करावं लागेल म्हणजे लागेल.